Malegaon मध्ये सत्तर वर्षीय वृद्धाचा खून. कॅम्पातील सोमवार बाजारपेठ संकुल नशेकरींचा विळखा येथील महिला असुरक्षित, स्थानिकांचा आरोप. मालेगाव कॅम्प येथील सोमवार बाजार व्यापारी संकुलात एका अंदाजे पासष्ट ते सत्तर वर्षीय भीक मागून उदरनिर्वाह करीत असलेल्या वयोवृद्धाचा दगडाने ठेचून खून करण्यात आल्याचा प्राथमिकदर्शी अंदाज आहे. सदर इसमाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मालेगाव सामान्य रुग्णालयात पाठवला आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपविभागीय अधिकारी सूरजकुमार गुंजाळ, कॅम्प पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी पोहोचले होते. हे सोमवार व्यापारी संकुल म्हणजे नशा करणाऱ्यांचा अड्डा बनला असल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले. या ठिकाणी दररोज सायंकाळी वेगवेगळ्या प्रकारचे नशा करणारे येत असल्याने या परिसरातील किंवा या रस्त्याने ये जा करणाऱ्या महिला व स्वतःला असुरक्षित समजत असून पोलीस, महापालिका प्रशासनाने यावर लक्ष घालावे. मनपाने हे संकुल एकतर तोडून टाकावे. लिलाव झाल्यानंतर भाजीपाला ओटे अद्याप सुरू न झाल्याने तेथील नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे आणि येणारा नवरात्रीचा उत्सव बघता पोलीस प्रशासनाने या ठिकाणी रात्रीच्या वेळी गस्त घालून या नशेखोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी येथील महिलांनी केली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपलं नाव ताई?
श्यामल सुरते.
काय सांगू शकता इथे या मार्केटबद्दल?
या मार्केटच्या समोरच आमचं घर आहे. आमचं वडिलोपार्जित घर आहे. इथे जवळजवळ शंभर वर्षापासून यांचे सगळ्यांचे घर आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी जे जसे मार्केट तयार झालं आम्हाला खूप आनंद वाटला होता की चला बा काहीतरी चांगलं काम होतं. पण जसं ते मार्केट सुरू तर झालंच नाही आहे, परंतु असं बेदास एकदम भंगार पडलेलं आहे ते. त्यामुळे तिथे रात्री दहा वाजेनंतर आठ वाजेनंतर दारू पिणारे लोक, नशा करणारे लोक येऊन बसतात.
हं, हं.
त्यामुळे आमच्यासारख्या लेडीजला जर रात्री काही खाली उतरून जर एखाद्या दुकानातून एखादी इमर्जन्सी वस्तू आणायला जायचं असेल तर ती सुद्धा भीती वाटते की या इथून क्रॉस करायचं की नाही करायचं. आता पुढे नवरात्रीचे दिवस आहे, मंदिरात जातो माणूस, दांडिया खेळायला जातो, तर अशाच मध्ये टोके टोळके जर बसलेले असते तर मग स्त्री स्त्रियांसाठी तर म्हणजे इथल्या सगळ्या स्त्रियांना लाज पण वाटते आणि भीती पण वाटते तिकडून क्रॉस करायची. बांधकाम होऊन तर बरं सुरू होतं ते भरपूर आता पंधरा ते वीस वर्षापूर्वी ते सुरू झालं होतं, पण स्टे आल्यामुळे ते काम पुढे झालेलं नाही. आणि आता काही त्यांनी पुढचे पुढचे गाळे फक्त चांगले करून बांधून सुरू करून दिले. जो हा मधला पट्टा आहे तो पूर्णपणे सोडून दिलेला आहे. एक तर ते बंद केलं पाहिजे, एक तर महानगरपालिकेने चालू केलं पाहिजे, नाही तर मग ज्या जो हा एरिया सुरू नाही तिथे पूर्णपणे कंपाऊंड बांधून एक रात्रीचा सिक्युरिटी गार्ड दिला पाहिजे, सी सी टी व्ही कॅमेरे पाहिजे की जेणेकरून आज एक गरीब म्हाताऱ्या व्यक्तीची एवढी हत्या झाली म्हणजे फार मोठी गोष्ट झालेली.
इथं तुम्हाला
भविष्यात असा काही अनुचित प्रकार या भागात घडू नये आणि सगळे रहिवासी या ठिकाणी रहिवाशांच्या सुरक्षिततेचा सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे या ठिकाणी.
इथून.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.